जसं अनन्या सांगितलं की पुढे तुम्हाला सस्पेन्स सगळा खुलत जाणार आहे, कंटिन्यू बघायला लागणार आहे ब्लॉग त्यासाठी.
खूप सारे सरप्राईज तुमच्या पुढे येणार आहेत.
तर इथं सुरू आहे लिक्विड खत बनवायचे बघा, केळं आणि संत्रीचे साल आहे, त्याचं लिक्विड खत बनवले.
बनवलाय.
त्यामुळे झाडं व्यवस्थित राहतात, हेल्दी राहतात, त्यांना औषध मिळाले की. किती मस्त आहे बघा व्ह्यू मॉर्निंगचा. झाड हे बघा, गौरीचं झाड. आज लय महत्त्वाचं शूट आहेत, त्या म्हणणं लवकरात लवकर कंप्लीट करायचं आहे. सो त्यासाठी लागायचे सगळी कामं आवरून घेतो आम्ही आणि लगेच लागू त्या कामाला. सर अगे बोल, अगे चालू आहे, बघू नको स्क्रीन, बघू नको. बरं बरं आता ये, आता बघ. हा चालू आहे, बोल.
बटनचा आवाज आला नाही बटनचा.
नाही मटन अजून सकाळ सकाळी खायला नसते.
बटनचा आवाज नाही आला.
तेच की मटन खायला नसते सकाळी.
तर गाईज, आम्ही शेताकडं स्विमिंग पूल आणि सायडिंग आणि झुला करणार आहे.
आणि इकडे बघा कोण तुम्हाला दिसते, चहा पिऊन टुम्म झालेला आहे आता. मी पण चहा प्यायलो.
चहा आणि मस्तपैकी पराठा.
वा, चहा पराठा खाल्लाय आज आहे ना, मस्त वाटलं
मस्त.
खरं.
मग काय,
आज वरच आहे. आज किती शूट आहे माहिती आहे का, हालून चालणार नाही जरा पण. आता अनन्या आवरा लागले तिचे काम. तर काय इथं बघा कसं चारा चारा सुरू आहे. सिया तिच्या मम्माच काम सुरू आहे म्हणून सिया विहानला चारते बघा. मम्मी त्याने आले बघा आता, ह्याने गेले होते नर्सरीत झाडं आणायला. आणि तुम्हाला दाखवतो काय काय आणले झाडं. ही बघा विहानला कसं बसवले मम्मी, छोट्या बाळाला झोपवले. हा छोट्या बाळा आहे सिया बघा कशी झोपल्या पोरच्यावर. वा हा पवायला लागले काय स्विमिंग. बघा स्टार फ्रूटचं झाड आहे आणि हे स्टार फ्रूट लागले बघा इथं अंगठ्यापाशी बघा माझ्या आहे का, हे स्टार फ्रूट आहे बघा. हे वाला हे कनेरी पाहिले होते, हे
आणि पांढरा, गुलाबी आणि बेबी पिंक.
बेबी पिंक, हे बरं झालं, हे लय भारी लागते बघा किती झाडं आणल्यात. आणि अर्धे आपल्या टेरेसवरच्या आहेत पलीकडचे. हे चिक्कूचं पण आम्ही लावलेलं आहे स्वतः. आले मम्मी त्यांनी, सिया पण जाणार आहे मम्मी त्यांच्यासोबत. जाताना कशी नेणार झाडं? पप्पाची गाडी घेऊन जा. हा डिक्कीची गाडी नेली की म्हणजे तू बसताय पुढे झाड.
खाली पुढे जागा असते ना.
तर गाईज इथं सुरू आहे बघा अनन्याचं रेडी व्हायचं, कारण की आता आमचं सुरू झालं आहे शूट आणि आता ह्याची तयारी सुरू आहे. माझी पण तयारी झालेली आहे. तर आता आम्ही लागणार आहे शूटला. काम वगैरे आवरली, 2 वाजल्यात आता. आणि आता आवरून हे शूट चालू तर आत्ता होणार आहे, संपते कितीला काय माहीत नाही. हॅलो गाईज, तर बघितला तुम्ही मगाचपासून आमचं शूटच चालू आहे आणि आत्ता वाजल्या 3, 3 वाजले तरी शूटच आवरत नाही अजून, कारण की आज प्रमोशन शूट आहे, त्यासाठी आम्ही रेडी झालो आहे. अर्ध शूट झाले, अर्ध बाकी आहे अजून. आणि आता म्हण
आणि आज मी पर्पल कलरची साडी घातली आहे.
कशी दिसते आज पहिल्यांदा घातल्या, पहिल्यांदा नसेल पहिल्यांदा, हां पहिल्यांदा घातली हिने साडी, म्हणजे ही पर्पल कलरची.
पहिल्यांदा घातली बहुतेक पर्पल कलरची साडी. ड्रेस वगैरे घातलाय, साडी पहिल्यांदा घातली, पहिल्यांदा पर्पल कलर.
आणि ही साडी मला वाटतं ह्याच्या आधी घातली ना तू? नाही. तर हे साडीवर शूट आहे, तुम्हाला लवकरच बघायला मिळेलच. आणि मम्मी, अतुल आणि सिया हे किती वाजता गेल्यात ग?
12:30.
12:30 वाजता त्यांनी गेला शेतामध्ये. आज काही सुट्टीच आहे कामगारांना, संडे असल्यामुळं.
बाबा पण घरी निवांत झोपलेत.
आणि पप्पा आज झोपले. होय, आज त्यांना झोप मिळाली. रोज तिथं थांबायला लागते ना, आणि काम सुरू असले की असं लांब जाऊन काय उपयोग नाही ना, तिथंच समोर बसून बघायला लागते सगळ्या गोष्टी.
एवढ्या उन्हात तिथं कुठं थांबायचं? अजून आपला म्हणजे घर बांधणं तर चालू आहे, पण तिथं स्लॅब वगैरे व्हायचं आहे ना अजून.
त्यामुळं
स्लॅब एकदाचा झाला की मग निवांत आपण जाऊ शकतो.
त्यासाठी मग आता ते सुरू आहे त्यांची तिकडं. मग आज आराम सुरू आहे त्याच.
सिया पण गेली.
आणि सिया पण गेल्या, मम्मी आता आज त्यांनी पाणी मारून,
तिला आम्ही रोज म्हणतो नको जाऊ, ऊन आहे, तिथं थांबायला वगैरे जागा नाही आहे. फिरत असते म्हणजे असं खेळत असते तिकडं तिकडं पण.
मग ते काय उन्हातच खेळतात तरी किती जरी सांगितलं तरी ते लहान मुलं काय ऐकत नाहीत. आणि एक त्यांची एक लहानपणाची ती आठवण भरून जाते, आवड असते तिकडे जायची ते.
आणि तुमच्या खूप साऱ्या कमेंट आहे आणि आम्हाला पण माहिती आहे की तुमच्या डोक्यामध्ये खूप सारे प्रश्न आहेत, तर तुमचे सगळे प्रश्न दूर होतील येत्या अपकमिंग ब्लॉगमध्ये. आणि अशा पण कमेंट्स आहेत की सारखं जेव्हा पण आम्ही बघतोय ब्लॉगमध्ये अनन्या किचनमध्ये असते आणि फक्त चपात्याच करत असते, तिला भाजी येत नाही का किंवा दुसरा स्वयंपाक येत नाही का? तर जसं दिसतंय तसं अजिबात नसतंय. कन्फ्युजन असेल की ही फक्त किचनमध्ये चपात्याच करते कारण तिला एवढंच येते का? कसं असते, घर म्हटलं की आपण सगळे मेंबर त्यात येतो आणि मेंबर म्हटलं की सगळं आपण वाटून काम करत असतो.
नाही, तसं नाही आहे, सगळेच वाटून कामं. थोडक्यात म्हणजे काय, सगळी फॅमिली मिळून आम्ही काम करतोय आणि सगळे एकत्र आनंदित राहतो.
आणि कसं आहे, जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत ना, जे आपल्याला डे वनपासून फॉलो करतात, आपलं रुटीन बघतात, त्यांना माहिती आहे एक्झॅक्टली की यांचं काम काय आहे आणि कशा पद्धतीने करतात. म्हणजे त्यांना वेगळं सांगायची काही गरज नाही. पण जे आत्ता आहेत नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी प्लीज जे जुने ब्लॉग आहेत ते बघा, तुम्हाला सगळं कळेल.
कन्फ्युजन दूर होईल सगळं व्यवस्थित.
आणि असं कधीच नसते की कोणत्या व्यक्तीला काम नसेल. आणि स्पेशली गर्ल्स, ज्या मुली आहेत त्या, आहे की नाही, नाहीतर म्हणजे बाकीच्यांच्या डोक्यात असं असतंय काय मुली फक्त रील्सच बनवत असतात किंवा यूट्यूबलाच व्हिडिओ बनवत असतात.
कामाची गरज तसं नाही की आनंद तुम्हाला जर वाटत असेल नुसतं अनन्या रील्सच बनवतात, तसं काही नाही, नुसतं रील्सच बनवतात. जसं अनन्या सांगितलं की पुढे तुम्हाला सस्पेन्स सगळा खुलत जाणार आहे, कंटिन्यू बघायला लागणार आहे ब्लॉग, त्यासाठी
आणि आता मी जरी शूट करत असलं तर सकाळी 6पासनं तर 12पर्यंत माझ्या घरातली सगळी कामं चालू असतात. 12ला सगळं आवरलं की मग 1ला आम्ही शूटला लागतो, ते शूट चालते 4पर्यंत. आणि मग त्याच्यानंतर झाडलोट, भांडी, चपात्या, मग सगळे मिळून आम्ही जेवतो.
आमचं फिक्स असते.
आणि जेव्हा बाहेर जायचं असेल मग ते पण वेगळं शूट लागणार, वेगळं शेड्यूल होणार त्याचं.
त्याचं वेगळं असते, म्हणजे ते आमच्या कामानुसार आम्ही मॅनेज करतोय. कसं आहे, आपल्यालाच करायला पाहिजे मॅनेज, बाकी कोण करणार आहे.
आणि आपल्या घरातली कामं आपल्यालाच करावी लागतात, कोणी दुसरं तर येत नाही, आहे की नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, लवकरच तुम्हाला एकदम कॉमेडी ब्लॉग ते पण लवकरच शूट होणार आहे. आणि आम्हाला पण थोडं हे असते की कंटेंट रोज तुमच्यासाठी नवीन नवीन द्यायचं, काय द्यायचं, तरी होता येईल तेवढं आम्ही सगळं रिअलच घरातलंच दाखवतोय. म्हणजे ज्या गोष्टी आम्ही करतोय त्या सगळ्या रिअल दाखवतोय, तुम्हाला तर माहीतच आहे. सो क्लिअरिटी कशी आहे नक्की सांगा. <laughs> आयफोनची, पहिल्या फोनची पण आहे, ते तर फोन आपला जिवलग आहे आणि जिवलग ते राहणारच कायम, सोबत असणार आहे दोन्ही फोन.
खूप सारे सरप्राईज तुमच्या पुढे येणार आहेत.
आणि लवकरच आपला आता Ananya Bangale YouTube चॅनलचं 1 मिलियन कंप्लीट होणार आहे.
1 मिलियन होणार आहे.
सो ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. कसं आहे, तुम्ही बघता व्हिडिओ बरोबर आहे, पण तुम्हाला लक्षात नाही येत की सबस्क्राईब करायचं, कारण की सबस्क्राईब केलं काय होतंय, तुम्हाला आपला व्हिडिओ लगेच
डेली अपडेट्स येत राहतात.
लगेच मिळणार, तुम्ही बघणार आनंद आहे. म्हणजे शॉर्ट्स आपले रोज डेली अपलोड होतात, रोज बघायला तुमच्यासाठी आम्ही एकही दिवस मिस नाही करत. किती जरी काम असलं, किती जरी बिझी असलो, शेड्यूल शूटमध्ये जरी असलो तरी. इथं आम्ही सुरू आहे शूट करत बसले निवांत मजा. एक भारी कॉमेडी झाली ती. गाईज आता कपडे चेंज झाल्यात अनन्याचे, फक्त माझे नाहीत, कारण की हिचाच कट आहे फक्त, आता हिचाच शूट आहे थोडा. सो अनन्याचा आता शूट घेणार आहे आम्ही आणि ह्याच्यानंतर
अजून अर्धच झालंय, आता पूर्ण प्रॉपर शूट होणार. हा शेवटचा सीन आहे.
हा शेवटचा सीन आहे, चहा टोस.
याच्यानंतर आम्ही चहा बिस्किट खाणार. सॉरी, चहा टोस्ट. बाबांनी टोस्ट आणले.
सो तर गाईज फायनल शूट झाले आणि आता ह्या मॅडम सुरू झाल्या झाडायचे, हिची कामं सुरू झाली आता. आज स्पेशली बघा टोस्ट कुठले आणल्यात पप्पांनी. असे हे टोस्ट चांगले आहे ना, काय म्हणते याला, मावा टोस्ट. मावा टोस्ट आणला. आता अनन्या बसल्या खायला आणि आम्ही दोघांनी आत्ताच वाढून बसलो जस्ट, है ना, दिसते का? हा, अरे बापरे, काय तर गिफ्ट मिळाले बाबा. चला गाईज, तर अनन्याला गिफ्ट आले, स्पेशल गिफ्ट आहे. काय आहे?
ही आहे नाईट किट.
Night kit.
आता वुमन्स डे येणार आहे ना, त्याच्यामुळे मग हे गिफ्ट आलंय.
कधी मिळणार मटण आम्हाला?
झाल्यावर, सॉरी नाही, आई आल्यावर, आई शेतात ना आल्यावर, कारण आई करणार आहे.
आ अगं भाकरी बघून मला तोंडाला पान सुटायला, मटण कधी होईल मग काला करून खाईल माहित नाही बघ. आताच पाहिजे मटण. कुठे कुठं? अरे वा वा, नाव काढला आणि आले बघा. थांबा दाखवतो. या झू, या झू. आता मम्मी शेतावरनं आली आणि आल्यानंतर लगेच लागली मटण बनवण्यासाठी, है ना, चिकन ना, चिकन बनवण्यासाठी. आणि एकदम तरीदार चिकन मम्मीने बनवलं. चिकन तयार आहे आता. इथं मम्मी वाढायला लागल्या सगळ्यांना जेवण. सिया पण वाट बघायला. पाणी आहे बघू, पाणी. अरे खळखळ वाजायला की पोटात पाणी, तोंडाला पाणी सुटलं. तर सियासाठी स्पेशल बासुंदी आणल्या आणि तिच्या मम्मासाठी, कारण की त्यांनी खात नाही वाटाण्याची भाजी आणि बासुंदी. काय करू, ए थांबा, हे इथं आजी यायला लागल्या, 2 मिनिटं ब्रेक घेऊ आपण. हा गेली. तर आता उन्हाळा सुरू झालाय आणि आता कसं आहे, घरात थांबू वाटत नाही थोडं जास्त, म्हणजे घरात थांबूच वाटत नाही, रात्र झाली की उकडायला लागते. तर आम्ही बाहेर इथं आपल्यासमोर अंगणात किंवा टेरेसवर राऊंड मारायला जाते. मध्ये थंडी होती तर बंद होतं, आता उन्हाळ्यात सगळ्यांचं सुरू होणार. तर हळूहळू हळू सगळ्या घरातले लोक बाहेर फिरत राहणार उन्हाळ्यात. तर आम्ही पण आता राऊंड मारूनच आलो आत्ता जस्ट. सो म्हटलं आता तुमच्याशी बोलू आणि ब्लॉग एंड करू. सो गाईज, आज दिवसभराचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you, love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या आणि नक्की सबस्क्राईब करा. खाली लाल बटन आहे बघा. बाय.